Shetkari बांधवांनो, हा मकाचा प्लॉट लागवड केली ठिबकवरती. हा संपूर्ण एकदम कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न करू शकतो आपण. आणि किती चार बाई एक फुटावरती केली आणि मध्ये सेंटरमध्ये नाही टाकले, आजूबाजूला एक एक फुटावरती मका लावलेला आहे, लागवड केली आहे बघा कसं. आणि ठिबक चालू केलं संपूर्ण, तर कमी पाण्यामध्ये जास्त आपण उत्पन्न घेऊ शकतो.
कुठली जाते?
ही मकर आफ्रिकन टॉल मका आहे, एकदम सर्वात बेस्ट मका आहे. एकदम मकाला उत्पन्नात जास्त एकदम भरपूर आहे.
एकरी किती?
एकरी ते पंधरा वीस ते पंचवीस क्विंटल येऊ शकतो, कारण की ठिबकवरती मायक्रोन्यूट्रन खते बी सोडता येतं ना त्याच्यामध्ये. हा बघा मका कसा आहे, एकदम कमी दिवसाचा मका आहे. बघा ठिबक बिक एका याला कमसे कम दोन फिक्स असतं, एक तिसरा निघतो, पण मटेरियल दिलं का तिन्ही बुनका एकदम एकदम व्यवस्थित येऊन येऊ शकतो बा असं.
एकाला किती बोंड लागतं त्याला?
पाणी कमी आहे बघा, ठिबक बी चालू आहे आता एकदम त्याला. हे बघा ठिबक चालू केलं गेलं आहे, म्हणजे कुठल्याच गोष्टीची पाण्याची कमतरता राहणार सरीने.
म्हणजे स- सरीने पण भरू शकता का?
जेव्हा आपण जसं पोट पीक मोठं गेल्यावर पाणी थोडं कमीला जास्त लागतं तेव्हा ठिबकवरती पाणी पुरवत नाही, तेव्हा शेवटचं पाणी शरीराने भरून द्यायचं, तेव्हा एकदम मनमोकळं असतं पाणी, कारण की हाईट वाढून गेल्यानंतर सावली पडते, बाष्पीभवन बी होत नाही पाण्याची बस.